श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक अकरावा, समास पहिला, सिद्धांत निरूपण. आपली ब्रह्माकार वृत्ती जशीच्या तशी शाबूत ठेवून लोकसंग्रहाचा व्यवहार उत्तम रीतीने सांभाळणे यास सहज समाधी म्हणतात. या समासामध्ये तिची प्रस्तावना आहे. आत्मज्ञान झाल्यावर सर्व ठिकाणी सर्व काही केवळ आत्मस्वरूप अनुभवास येते. अंतःकरणातील सर्व संकल्प अस्तंगत होतात आणि अभेदबुद्धीमुळे सर्व प्राणीमात्रांमध्ये ब्रह्मदर्शन घडते. अभेदबुद्धी हा आत्मज्ञानाचा प्राण आहे. कर्म किंवा व्यवहार करण्यास मीपणाची जाणीव हवी. स्थल, काल व निमित्त यांची चौकट हवी. भेदबुद्धी हा व्यवहाराचा किंवा कर्माचा प्राण आहे. ज्ञानातील अभेदबुद्धीचा आणि कर्मातील भेदबुद्धीचा विरोध आहे असे वाटते खरे, परंतु अनुमानाच्या भूमिकेवरून पाहिले तर तो विरोध भासतो. स्वानुभवाच्या भूमिकेवर तो उरत नाही. हे कसे घडते ते पहा. मुळात एकरूप असलेली जाणीव म्हणजे जगज्ज्योती देहहंतेपायी विभागली गेली. संकल्प, विकल्प, कल्पना, स्मृती, वासना, भावना, विचार, सुख दुःख संवेदन वगैरे अशी रूपे तिने घेतली. साधनाने ज्यांचा अहंभाव गलित होऊ लागतो त्यांच्या अंतर अंतरामधील जाणीव एकत्र येऊन व्यापक व सूक्ष्म बनू लागते. ती व्यक्तिनिरपेक्ष म्हणजे इम्पर्सनल होते. तशी ती झाली की त्या माणसाचे अंतःकरण सर्व प्राणीमात्रांच्या अंतःकरणाशी एकरूप होते. देहबुद्धीची माणसे स्वतःच्या देहाच्या नित्यक्रिया जितक्या अंतःप्रेरणेने आणि सहज करतात तितक्याच अंतःप्रेरणेने आणि सहजतेने आत्मबुद्धीची माणसे जगातील प्राणीमात्रांशी व्यवहार करतात. अंतःप्रेरणा किंवा प्रतिभा ही प्रत्यक्ष ब्रह्माचीच शक्ती आहे. संत तिला शारदा म्हणतात. साधकाची बुद्धी संपूर्ण निर्मम झाली, त्याची अहंता निःशेष निमाली आणि त्याची वासना निर्मूल झाली म्हणजे त्याची ब्रह्माकार वृत्ती स्थिर होते. त्याचा अद्वैत भाव अंगभूत होतो. त्याच्या प्रतिभेचा प्रवाह अखंडपणे वाहू लागतो. त्यास द्वैतभान झाले तरी ते मिथ्या आहे अशी त्याची खात्री असते. मग ब्रह्माकार वृत्तीला धक्का न लागता तो अप्रतिम लोकसंग्रह करतो. यालाच सहज समाधी म्हणतात. प्रथम या समासामध्ये सृष्टीची उभारणी आणि नंतर संहारणी समर्थ आपल्याला थोडक्यात सांगतात. आकाशापासून वायू होतो हे प्रत्यक्ष अनुभवास येते. वायूपासून अग्नी होतो, तो कसा होतो ते लक्ष देऊन ऐकावे. वायूमध्ये जे कठीण घर्षण होते त्याच्यापासून अग्नी निर्माण होतो. मंद वायूपासून थंड पाणी निर्माण होते. पाण्यापासून पृथ्वी निर्माण होते. तिच्यामध्ये अनेक प्रकारची बीजे साठवलेली आहेत. बीजापासून वनस्पतींची, प्राणीमात्रांची निर्मिती व्हावी असा निसर्गाचा नियमच आहे.
हे दृश्य विश्व कल्पनामय आहे. कल्पना अगदी मूळ मायेपर्यंत पोचते. ब्रह्मा, विष्णू, महेश हे हे तीन देव मूळ मायेतून बाहेर आले. निश्चल ब्रह्मामध्ये चंचल दिसणे हे कल्पनेचे अगदी प्रथम स्वरूप होय. म्हणून अष्टधा प्रकृती कल्पनेतून निर्माण झाली. कल्पना साकार झाली ती अष्टधा प्रकृती होय. म्हणून अष्टधा प्रकृती मूर्तिमंत कल्पनारूप आहे. अगदी मुळापासून ते थेट शेवटपर्यंत सारी सृष्टी अष्टधा आहे हे समजून राहावे. पाच भूते आणि तीन गुण मिळून आठ तत्वे होतात, यासाठी तिला अष्टधा प्रकृती असे म्हणतात. मुळात सूक्ष्म कल्पना होती, नंतर तीच फोफावली, खूप विस्तार पावली. अखेर विश्वाच्या रूपेने तिने दृश्य आकार धारण केला. अगदी मूळ ब्रह्मामध्ये जी कल्पना झाली ती मूळ माया होय. तिच्यात गुण प्रकटले तेव्हा ती गुणमाया झाली आणि दृश्य इंद्रियगोचर विश्वाच्या रूपाने ती जडत्व पावली तेव्हा ती अविद्यामय बनली. त्यानंतर मग जीवांच्या चार खाणी झाल्या, चार वाणींचा विस्तार झाला. शेवटी अनेक प्रकारच्या योनी व त्यात अनेक जीवप्राणी उत्पन्न झाले. याप्रमाणे विश्वाची उभारणी झाली. आता विश्वाची संहारणी ऐकावी. संहारणीचा क्रम मागील दशकात सविस्तर सांगितलेला आहे. या ठिकाणी अगदी थोडक्यात संहारक्रम सांगतो. श्रोत्या वक्त्यांनी लक्ष देऊन ऐकावे. शंभर वर्षे पाऊस न पडल्याने पृथ्वीवरील सारे जीवप्राणी नाश पावतील. हा कल्पांत कसा घडून येईल याचे वर्णन शास्त्रांमध्ये आढळते. बारा प्रकारच्या किरणांनी सूर्य तापेल, त्यामुळे पृथ्वी जळून तिची राख होईल. ती राख पाण्यामध्ये विरघळून जाईल. अग्नी ते पाणी शोषून टाकेल, त्या अग्नीला वायू विझवून टाकेल. शेवटी वायू देखील नाहीसा होतो आणि केवळ निराकार ब्रह्म मात्र जसेच्या तसे शिल्लक उरते. सृष्टीचा संहार असा घडतो, मागे तो सविस्तर सांगितला आहे. अशा रीतीने विश्वाचा संहार झाला की मायेचा निरास होतो आणि माया निरास झाला की केवळ निर्विकार स्वरूप स्थिती उरते. तेथे जीव नाही की शिव नाही, पिंड नाही की ब्रह्मांड नाही. हे सगळे कल्पनेचे थोतांड नाहीसे होते. माया व अविद्या यांचे बंड मावळून जाते. विवेक प्रलयाचे महत्त्व समर्थ आता सांगतात. विवेकाने जो दृश्याचा संहार करायचा त्यास विवेक प्रलय म्हणतात. हा प्रलय कसा करायचा ते विवेक विवेकी पुरुष जाणतात, मूर्खास ते कळणार नाही. आता सर्व प्राण्यांमध्ये व पदार्थांमध्ये गुप्त रूपाने राहणारी जगज्ज्योती कशा रीतीने क्रीडा करते याचे वर्णन श्री समर्थ करतात. सारे विश्व शोधून पाहिले तर दोनच तत्वे आढळतात, एक चंचल आणि दुसरे निश्चळ. चंचळाचा कर्ता चंचळ असून चंचल स्वरूप असतो. तो सर्व प्राण्यांच्या शरीरात राहतो, ती शरीरे चालवितो, शरीराच्या कर्तृत्वास प्रेरणा देतो.
तो करून अकर्ता आहे अशा शब्दांनी त्याचे वर्णन करतात. गरीब, श्रीमंत आणि ब्रह्मादिक देव या सगळ्यांच्या अंतर्यामी तोच एक राहून त्यांना चालवितो. इंद्रियांच्या मार्फत अनेक देहांचे व्यवहार तो चालवितो. त्याला परमात्मा असे म्हणतात. तो सर्व कर्ता आहे ही गोष्ट लोक जाणतात, परंतु तो देखील अखेर नाश पावणारा आहे. याचे खरे खोटेपण विवेकाने शोधून पहावे. कुत्र्यांमध्ये तो गुरगुरतो, डुकरांमध्ये तो कुरकुरतो, गाढवांच्या अंतर्यामी भरून तो अट्टहासाने ओरडतो. सामान्य माणसे प्राण्यांचा वरवरचा देह तेवढा पाहतात, पण विवेकी माणसे त्यांच्या अंतर्यामी राहणाऱ्या जाणीव कलेकडे पाहतात. अशा रीतीने जाणते लोक सर्व प्राण्यांना सारखेपणाने समजतात व तसे वागवतात. भगवद्गीतेमध्ये पाचव्या अध्यायामध्ये एक श्लोक सांगितलेला आहे. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गावी हस्तिनी शुनी चैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः. या श्लोकाचा अर्थ असा आहे की विद्या आणि विनय यांनी संपन्न असलेला ब्राह्मण गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाल या सर्वांना विवेक पुरुष विवेकी पुरुष सारखेपणाने पाहून त्यांच्याशी समत्वाने वागतात. प्राण्यांचे देह पाहिले तर वेगवेगळे दिसतात, पण सर्वांचे अंतःकरण मात्र एकच असते. त्यामुळे विवेकी माणसे अंतरंगाकडे लक्ष देऊन सर्वांना सारखेपणाने पाहतात. अनेक प्रकारचे प्राणी निर्माण होतात हे खरे, परंतु त्या सगळ्यात वावरणारी व चालविणारी वागवणारी व चालविणारी जीवनकला ही एकच आहे. तिला जगज्योती किंवा जाणीवकला म्हणतात. त्या जगज्योतीला आणखी कोणत्या रूपांनी ओळखता येते, तिला आणखी नावे कोणती आहेत, ते आता श्री समर्थ आपल्याला सांगतात. कानाच्या द्वाराने ती अनेक शब्द जाणते, त्वचेच्या द्वाराने ती थंड गरम जाणते, डोळ्यांच्या द्वाराने ती अनेक पदार्थ पाहणे जाणते, जिभेच्या द्वाराने ती रस जाणते, नाके नाकाच्या द्वाराने ती वास घेणे जाणते, कर्मेंद्रियाच्या द्वारे ती अनेक प्रकारच्या देहसुखाची गोडी घेण्याचे जाणते. स्वतः ती सूक्ष्म रूप आहे, पण आपण सूक्ष्म असून ती स्थूल देहाचे रक्षण करते. नाना प्रकारच्या सुखदुःखांची बरोबर परीक्षा करते. अंतर्यामी राहणाऱ्या अशा त्या सूक्ष्म जाणीव कलेला अंतरसाक्षी किंवा अंतरात्मा असे म्हणतात. तिची आणखी नावे अशी आहेत: आत्मा, अंतरात्मा, विश्वात्मा, चैतन्य, सर्वात्मा, सूक्ष्मा सूक्ष्मात्मा, जीवात्मा, परमात्मा, शिवात्मा, द्रष्टा, साक्षी व सत्तारूप. जगज्योती मोठी विलक्षण खरी, सर्व जीवांना त्यांच्या अंतर्यामी राहून चालवते हेही खरे, परंतु ती चंचल आहे. चंचलाचा परिणाम आहे. निश्चळ स्वरूप पलीकडे असते.
आधी मूळ माया म्हणजे निश्चळ ब्रह्म वस्तूमधील विकार होय. त्या मूळ मायेतील विकार म्हणजे जगज्ज्योती होय. अर्थात जगज्ज्योती विकारांमधील विकार आहे. बरे, ही जगज्ज्योती अखंडपणे नाना प्रकारचे विकार निर्माण करते म्हणून काही झाले तरी ती निश्चल ब्रह्मवस्तू होऊ शकत नाही. परंतु अनुभवाने आणि विवेकाने दरिद्री असलेले अतिशय हीन पातळीवरचे लोक त्या जगज्ज्योतीलाच ब्रह्मवस्तू मानतात. अशा अध्यात्मदरिद्री लोकांना निश्चळ व चंचळ सगळे एकच दिसते. सगळ्या तत्वांना एकाच वर्गात घालून त्यांचा ते सबगोलाकार गोलंकार करतात. असे करणे हेही चंचळामध्ये असणाऱ्या माईक स्थितीचा परिणाम आहे. चंचळ किंवा विकारी तेवढे सगळे मूळ मायेतून निर्माण होते हे खरे नसते. निश्चळ परब्रह्म तेवढे एकटे खरे असते. या खऱ्या खोट्याचा निश्चित अनुभव येण्यासाठी नित्य किंवा निश्चल काय आणि अनित्य किंवा चंचल काय याचा विवेक करायचा असतो. जीव जातो असे आपण म्हणतो तेव्हा माणसाचा प्राण जातो. जीवाला कळत नाही असे आपण म्हणतो तेव्हा ते अज्ञान असते. जीव जन्मतो असे आपण म्हणतो तेव्हा वासना साकार होऊन येते. जीव ब्रह्माशी ऐक्य पावतो असे आपण म्हणतो तेव्हा जीवातील ब्रह्माशाला उद्देशून बोलतो. ब्रह्माशी तदाकार स्थितीमध्ये पिंड ब्रह्मांडाचा निरास होतो. तेथे जीव देखील चार प्रकारचे सांगितले आहेत. असो, हे सगळे चंचल आहे. हे चंचल आहे म्हणून विनाशी आहे. पण जे निश्चळ आहे ते आरंभापासून अखेरपर्यंत अविनाशी असते. या शाश्वत ब्रह्मवस्तूचा अनुभव कसा घ्यावा हे शेवटी समर्थ सांगतात. आरंभ, मध्य आणि अखेर या तिन्ही अवस्थामध्ये जी वस्तू विकाररहित राहते, यात किंचितही बदल न होता जशीच्या तशीच राहते, ती परब्रह्म वस्तू होय. ती निर्विकारी, निर्गुण, निरंजन, निसंग व निप्रपंच असते. जीवाला उपाधी असतात, त्यांचा निरास झाला की जीव शिवाशी ऐक्य पावतो. उपाधीचा निरास करण्यास विवेक हाच उपाय आहे. विवेक केल्याने उपाधी उरतच नाही. आपण जे जे जाणतो ते ज्ञान होते, परंतु त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला की ज्ञानाचे विज्ञान बनते. विज्ञानामध्ये मन उन्मन होते. उन्मन कसे असते हे सध्याच्या मनाला आकलन होत नाही. वृत्तिरूप ज्ञानाला निवृत्ती कशी असते ते कळत नाही. गुणांच्या अंमलाखाली राहणाऱ्यास त्याच्या पलीकडे असणाऱ्या निर्गुणापर्यंत पोचता येत नाही. जो साधक असतो त्याला संत सद्गुरू विवेकाच्या योगाने गुणातीत करून सोडतात. देहबुद्धीत राहणारी माणसे वृत्तिरूप मनाच्या कक्षेत वावरतात. ज्या ठिकाणी वृत्ती नाहीशी होऊन मन उन्मन होते व ज्ञान विज्ञान बनते त्या अवस्थेची कल्पना करणे कठीण आहे. म्हणून आता साधना सांगतात.
सद्गुरूकडून श्रवण करावे ही पहिली पायरी आहे. त्या श्रद्धा श्रवणाहून मनन श्रेष्ठ, कारण मननाने सारासार समजते. मननाहून निदिध्यास श्रेष्ठ, कारण निदिध्यासाने निसंग आत्मवस्तूचा प्रत्यक्ष साक्षात्कार घडतो. निर्गुण ब्रह्माशी तदाकार होणेच यास सायुज्य मुक्ती म्हणतात. येथपर्यंत पोहोचल्यानंतर लक्षांश आणि वाच्यांश आपोआप मागे राहतात. निर्गुणाशी अनन्य होणे म्हणजे जेथे लक्ष पोहोचू शकत नाही तेथे लक्ष ठेवणे होय. सिद्धांत हस्तगत झाल्यावर तेथे पूर्वपक्षाचे काम संपते. ब्रह्मस्वरूप अतींद्रिय असल्याने इंद्रियांनी प्रत्यक्षपणे ते पाहता येत नाही. इंद्रियांच्या दृष्टीने ते स्वरूप असून नसल्यासारखे होते. मायामय दृश्याची उपाधी भोवती असून निर्गुणाशी अनन्यता टिकली म्हणजे त्या स्थितीला सहज समाधी म्हणतात. ती साध्य होण्याकरता प्रथम श्रवणाने बुद्धीमध्ये स्वरूपाबद्दल निश्चय निर्माण होणे अवश्य असते. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्धांतनिरूपण नाम समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीराम.